माणसाला हार्ट अटॅक कधी येईल हे सांगता येत नाही. महाराष्ट्रातील अग्निवीराला सियाचीनमध्ये कर्तव्यावर असताना वीरमरण आलेले आहे. अक्षय लक्ष्मण गवते असं वीस वर्षीय अग्निवीराचे नाव आहे. तो बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई येथील रहिवासी होता. अग्निवीर अक्षय गवते हा नऊ महिन्यांपूर्वी तीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी लष्करात भरती झाला होता. सियाचीन ग्लेशियरमध्ये तो देशसेवा बजावत होता. मात्र कर्तव्यावर असतानाच वीस ऑक्टोबर रोजी त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्यामुळे त्याला सैनिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र शनिवारी रात्री साडे अकराच्या सुमारास त्याची प्राणज्योत मालवली. अग्निवीर अक्षयचे प्राथमिक शिक्षण पिंपळगाव सराई येथे जनता विद्यालयात झाले. देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगणारा अक्षय गेल्या वर्षी अग्निवीर म्हणून लष्करात भरती झाला. तो आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याला एक लहान बहीण असून त्याचे आई-वडील शेती करतात. त्याच्या निधनाच्या वृत्ताने गावावर शोककळा पसरलेली आहे.